Audio Jungle. Audio Jungle.
Karjat खालापुरात राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीची घोडदौड सुरूच. खालापुरात शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाला मोठा धक्का. शिवसेनेच्या असंख्य कार्यकर्त्यांनी बांधले हाती घड्याळ. Gavchi Khabar Newsने या पक्षप्रवेश सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुक्यातील शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रदेश सरचिटणीस उल्हास भुरके आणि जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असून खालापुरात उपसरपंच, सदस्य आणि कार्यकर्त्यांनी हाती घड्याळ बांधल्याने शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. कर्जत येथील राष्ट्रवादी पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. ठाणे नाव्हे ग्रामपंचायतीचे ठाकरे गटाचे उपसरपंच जयेश पाटील, शरद जाधव, मंगेश पाटील, निकिता पाटील जाधव, नीलम पाटील, विलास पाटील, चंद्रकांत पाटील, योगेश दरेकर, महेश भद्रिके, अनिल पाटील, संदीप पाटील, संतोष पाटील, सुभाष धारणे, संकेत जाधव, स्वप्नील जाधव, विनायक दळवी, शेमडीचे दत्ता साळुंके, कारगावचे शिंदे गटाचे विभाग प्रमुख शत्रुघ्न मुसळे, तांबाटीचे अविनाश पार्टे, चंद्रकांत बलकवडे, कुमार बलकवडे, वैभव बलकवडे, उजलोडी येथील मनीष विचारे, रोहन विचारे, हर्ष विचारे अशा असंख्य प्रमुख कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, उल्हास मुरके, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, कर्जत तालुका अध्यक्ष भगवान चंचे, कर्जत शहर अध्यक्ष भगवान भोईर, महिला तालुका अध्यक्षा रंजना धुळे, सुरेश पाटील, केतन घारे, बाळू पाटील, वैभव भोईर, विजय देशमुख यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक पदांचे नियुक्तीपत्रही देण्यात आल्याने कार्यकर्त्यांनी आगामी काळात कर्जत खालापूरचा आमदार सुधाकर घारे यांना बनवण्यासाठी संकल्प केला असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. तर भविष्यकाळात अनेक मोठे पक्षप्रवेश होणार असल्याचे संकेत युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे यांनी यावेळी दिले आहे. त्यामुळे राष्ट्रवादीची घोडदौड सुरूच राहणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.